नाही कोणा झाला काय नाही. हॅलो, काय ग बाई? तुझ्या मम्मी ते ते ना मका निंदू राहिले. हा, मी घरी बसेल. काय कधी आज? यायला आता मग तिघ जण येऊ का मी? बरं, मग पाहतो तो मम्मीला त्यांना विचारून. हा हा, मग दोघीला आणू का? हा, मग एकीला आणलं तर एकीला राग येतो, बरोबर आहे ना? हा, मग दोघीला आणतो मग. बरं बरं, चालेल, येतो येतो. आईला पुरीने आता जेवायला बोलावले मटण खायला, आणि ती म्हणा दोघीला घेऊन या मा आईला मम्मीला त्यांना. आता एकीला न्यावा तर एकीला राग येईल, मग आता दोघीला घेऊन जातो. जाऊ दे मरे, चला तर रानात जातो, त्याला सांगतो पुरीचा फोन आलता.
इथंच जाऊ तू.
ए शांती बकळे, काय करते?
हा.
मी काय ऐका ना, अगं पुरीचा फोन आलता, पाहुण्याचा पुरीचा, जवायचं त्यांचा.
काय काय आता? काय काय झालं?
ते नाही आपल्याला आमंत्रण दिलं जेवायचं.
अहो, उलट कुठं ते ना आपल्याकडे या का आपण त्यांच्याकडे?
पण ते आता पोरीला तर म्हटलं अरे काल आम्हाला बोलली तुम्हीच या म्हटलं जेवायला.
हा. हा.
पण ते पण नाही दादा तुम्ही या म्हणा, मग मामा मम्मीला त्यांना दोघीला घेऊन या म्हणा.
अहो त्या पाहुण्याला सांगायचं आताच लग्न झालंय त्यांचं, काल त्यांच्या इकडे डोक्यात.
बरं जाऊ दे, काय नाही, चला आता येऊ जाऊ.
मग उगाच खर्च होतो किती बी.
मग
जाऊ दे, कोण आपण तिघच आहे.
म्हणशील आताच लग्न झालंय चालले हिच्या आई बाप.
हा ना,
अरे पण आता त्याने का लोकायला बोलायला का आपल्याच पुरीला बोलायला आपल्याला?
त्यांचं कामच सांगायचं.
आपला या असा दोन दोन बायकांचा परपंच आहे तुमचा, काला इरीत नाही त्या तिचे सास सासरे राहते तिकडं.
मग एक तर ते मोठे घरचे लोक आहे, आपल्याकडे नाही गाडी नाही घोडी, जायचं कसं तोंड घेऊन?
हा हा.
जाऊ जाऊ चला, काहीतरी डोकं तुम्ही, चला.
आता काय डोकं लागलं बाबा?
बरं बा, आपली सायकल आहे, जाऊ सायकल चला.
सायकल तिघ तिघ कसं जायचं रे?
हा मी घेतो ना तुम्हाला, एक कॅरेज बसेल, एक दांडी बसल पुढं.
नाही तर मग काय करू, शांती काढीन गबळ, आपण दोघं जाऊ.
हा नाही काय मग तिला राग येतो, आज चालतं का?
जा मग तुम्ही. नाही नका.
नाही नको नको शांत चल, नको शांत आहे.
आणि तिला कुठे घ्या, तिघ तिघ कसं जाऊ आपण?
नको रे बाई, तुला माहिती का तिकडून जर आपण जेवण आलो ना, ही रात्री मला लगेच खाऊ कर ठेवू करेल अशी.
मग ते दुसऱ्या वेळेस
हा मला माहिती आहे ती का म्हणती, कारण तिची पोर आहे ती सखी, मा आता लग्न झालंय तुमच्या संग म्हणून.
हा हा,
पाय आता असं आहे तिच्या मनात आहे का?
अरे मग बरोबर आहे, तू काय अशी बोलती?
आणि माय पोर असती तर मी गेले असते.
हा हा, तू माग बस नाही तर तू पुढे बस दांडीवर, नाही तर मग ती बसेल दांडीवर.
चाल बैस कुठं बसायचं, चाल मला तरी काय करायचं, चला.
हा चल काय चल, सायकल जाऊ चला.
गाड्या नाही गोड्या नाही.
मग आता जवायनच बोलायला मग आता काही मटण खायला काय सोडायचं कोणाला?
हा मटण म्हणलं तुम्ही लगेच उधळा ते. चला पटापटा.
मग कारी बाळगी नाही जायचं मग कोणाचे थांब ना, सायकल घेऊ दे ना, तर लगेच निघाली तू.
सायकल कसं जायचं आपण?
आता सायकल आहे 300 कस काय बसावशाल हो तुम्ही?
अरे बस तर बरोबर मी
मी पाहिला माणूस पाहिला हा.
बाई माय माळ झाली तेव्हा यांनी मला मागं बसून आणलं होतं या सायकलवर.
हा ती सायकलवर तर बाहेर होती, लगेच आले त्यांच्या माग.
बरं हा पुढच्या दांडव हा.
दांड्याव नका बाई, तू दांडाला टोचत आहे.
म्हणजे?
मी नाही बसणार.
बकुळे तू बस ग.
नाही
बकोळीला बस.
बस.
नाही, मी इथंच बसणार आहे.
तुला सवय आवर.
नको, मी इकडंच बसते.
नाही नाही, मला टोचत तो दांडा.
तेव्हा शांती बसली रे, बस तू आई शांती आहे.
हं.
किती लांब जायचं आपल्या 15, थोडासा दम तर धर त्याच्यावर.
नाही बाई, मला नाही दमच निघत नाही मला.
हा, तू बैस दांडर बैस, मी बसते इथं.
हा?
नाही बाई, माई जागा आहे तिथं.
बाई, हे पाहिले का कशी करते?
आयला तुम्ही ना असं तुम्ही बसा वरून जर कटकटी त्याच्या दांड्यावर बसा वरून कटकट आहे.
हा ऐका, मी काय म्हणते, ही मोठी ना, हिला दांड्यावर तुमच्या बस.
ए, शांती बाई,
अरे बस ना शांती.
आव, यांना बसवा ना, त्या मोठ्या आहे ना.
हे बाय, तुला दांडर बस असेल तर आमच्या संग ये, नाही तर राय घरी.
म्हणजे असं कसं काय?
मग
या बाई, मी तुम्हाला सांगून ठेवते, मी तुमच्या दांड्यावर नाही बसणार, मी इकडं मागं हा या शिटावर बस.
मग कोणा दांड्या बसेल? ए कोणा दांड्या बसेल?
नाही नाही, तिने मी इथं बसणार.
बरं बकुळे तू बस घे.
तुम्ही धरा सायकल.
ऐका तू बस ना पुढं.
नाही, मी नाही बसणार पुढे.
तू कटाळे बसायला?
हा, मी कायम दांड्यावरच आहे. तिला काय आणलं मग?
हा.
माय जागा इकडं शिटावर उठ.
नाही का? नाही, मी नाही उतरणार.
ए, अरे भांडण करू बघा.
मी जाऊ का?
या इकडे, ये वय इकडे, वय दांड्यावर.
शांती अगं बस आगे. अरे गडीभर उचल 10-15 मिनिटं.
अहो तो दांडाला टोचत आहे.
आधार बस आवर.
हा
तू बस गे.
लय दांडा टोचत हो तुमच्या सायकलचा.
बरं ढोल. अरे मग आता काय करा आता टेबल सीट आहे आपण.
बस, चला घ्या मध्ये बसा.
अरे बारा बस होते मा तंगडे वर वय ना आता ती आहे आता.
बसा ना.
बकुळी मस्त शिटावर बसली, मला इकडे दांड्यावर किती टोचत आहे.
या बाबा नीट बसा बर का.
काय टोचत नाही, बस. हा, आई आई ग, पडले ना.
हो
कवा
पाय बरं.
यायलाच
सायकल पडली असते आपल्या.
अगं मला सायकल रेटा ना.
मग
ही बाय.
एक कर आपण ना पाय पाय जाऊ.
हा काय काय
लोटीत नेऊ.
हे माणसं सगळं कटकट आहे बाई.
नाही लोटीतच नेऊ बाय.
हा
लय येड्या तुम्ही अवघड आहे. लय बोज आहे तुमच्या दोघीचा.
कोणाचा?
या बाबा बाबा बाबा.
तुमचा जास्त आहे उलट.
बरं चला लय बोललात माझ्या नक्की करू. चला.
हाऊस तर लय दोन दोन बायका करायची.
मग आता काय करते?
आता पायी पायी का जायचं?
अरे जाऊ आज अर्धा तास जाऊ.
मी बसू का?
आता काय बस नाही ते एकर मालच बसू घेता तुम्ही.
मग मी बसते ना.
का हो? आज मटणाची दुकानं बंद आहे, मम्मी पप्पा बोलवले, आता आपले पिल्ल लहान आहे.
मग आता लहान आहे, माझं तर दुकान बंद असलं काय करणार आता?
आता काय करायचं त्याला तरी काय वाढायचं त्यांना?
नाही तर मग त्यांना वाटायचं म्हणजे आता काय करू आपण, वाटलं ते आले ते येऊन दे त्यांना.
हा.
नाही ते मिरची ठेचा करू आणि मग मिरची ठेचा मग काय मग आता कुठं चालतं?
अहो, असं कुठं चालते का?
मग आता मग ते एकदा शब्द दिला त्यांना मी का या मामा इकडे बोकडाचं मटण आणू, पण आता दुकान बंद असलं काय करणार नाही आहे आपले मग कोंबड्या एवढे एवढे पिले ते काय करणार ते?
बाई, मला तरी टेन्शन आलं अहो.
मग जाऊ दे मग ते आता घेऊ मग मामाला आणि मामीला बोलून मग मिरची ठेचा बिचा करू आपण थोडी, मग लाल मिरची बिरची व्यवस्थित.
जाऊ दे मग, आज थांबले तर उद्या आणू मग.
बरं पाहू ना मग आता उद्या उघडले तर उद्या आपलं काही.
अरे हो पका जीव खाला येड्या तुम्ही माला.
का जायचंय?
तुम्ही आणा ती लोटी, तुम्ही काला घेतली?
आईला तुम्ही फक्त महापुरीच्या घरी चला मग तुम्हाला दाखवतो.
दुसऱ्या गाडीने चला म्हणले तर
हा
तुमच्या सायकलीमुळे तर पोरीला काही खायला सुद्धा नाही आणलं.
ये. हा
हा ना काही नाही महापुरीला काही नाही लागत आवर.
हा, चालले ते सायकलीवर घेऊन.
चल.
काय म्हणते ते पाहुणे आता तसं आले हाता आले.
हा
आता का पाहुण्याचे डायरेक्ट घरात सायकल नेत्या काय?
माझा बाहेर लायची का?
अहो, घरात कुठे सायकल?
आपण घरात माटा खायला वाचल्यावर नेली एखाद्या चोरून मग काय करायचं?
काय ते फॉर्च्युनर लागली तुमची.
हा चाल.
बाई, माझे मम्मी पप्पा आले अहो.
काय तू गोड सायकल बाई.
या मामा, या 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 या
राम राम राम.
या.
या आहे का? हा
बरे का बाई?
बरी आहे, बरी आहे.
या मी तुमच्या सायकल मध्ये द्या
या.
बरी आहे, बरी आहे
द्या द्या द्या.
बरं आहे ना?
का? हा, बरं आहे, बरं आहे.
हा, बरं.
बरे बरे.
या काय सांगितलं जीवाच्या हाल लागत या दोन्ही सायकल बसल्या, सायकल चालत यायला मला.
अहो, तुम्ही गाडी का घेता आता? सायकल एवढं जागा होती का?
गाडी.
काय सांगा आता.
तो बापाला म्हणले फोर व्हीलर घे, आता आमचं कुटुंब मोठं झालंय, दोन दोन बायका आहे, तर मग ते म्हणतात नाही माही जुनी सायकल आहे.
हा बरोबर बरं.
अहो आता एक हिला म्हणलं पुढे बस, हिला म्हणलं पुढे बस दांड्याव, एक काही बसा ना दांड्याव.
अहो बसा ना म्हणजे
अहो दांडे.
याला काय
ते पै तुम्ही तू वाकला असतं काय केलं जाऊ दे, मग
मग तुमचा
तो काय
दुसरी एखादी गाडी गाडी घ्या ना
दांडा जायचा मोडून आम्ही बसल्यावर.
तो आहे ना फक्त जीव खाला भावाला.
एक दिवस.
जाऊ द्या, तुम्ही गाडी घेऊन टाका एक आता.
एखादी गाडी घ्या.
बर दे पैसे असेल तर दे बाई, आता तुला लागणार सगळे खर्च होऊन गेले.
हा बरं बरं चालेल. बरं बरं चालेल.
मग तुम्हाला लग्न तर करावंच लागलं असतं ना.
हा नाही आता मग तू तर येतात घरी बाई, सांग बरं.
बरं.
हा आता
आता बसा घरी.
बस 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 होय पाणी बिणी.
कुठं नाही काय नको बस, आम्ही रस्त्याने
पाणी घेऊन घेता का?
बस बस.
पिऊन आलो.
हा ना.
आणि मला काय आणलं खायला?
यायला तर म्हणलं घ्या काय ते पाहिजे या बरं चला आता किती टाइम राहिलाय तुला काय
लेकीला काय हा ना.
तुमच्या आहे ना या सायकलीमुळे ना बाई काहीच
आहे का या?
हा हा, जाऊ दे.
नाही आणता आलं आम्हाला, बसता येईना, पिशा कुठं ठेवा ते कळालं.
आम्ही पडलो असतो.
हो.
मग तिला खायला पैसे द्या जाता वेळ जरा.
हा
हा देऊ ना मग.
हा
हा.
आता आज थांबता ना तुम्ही?
मुक्कामी.
हा, अहो काय झालं तुम्हाला बोलवलं?
राजू थांबा.
नेमकं मटण दुकान बंद आहे गावात.
बरं.
हा
मटण दुकान बंद येतं.
बाई, अरे देवा.
अरे बाई बाई तो काल असे मग आम्हाला फोन करून सांगितलं, मग आम्ही रस्त्याने माग गेला असतो ना.
ते पाहिलं कोंबड्या येतात, ते पिल्ले
हा.
कोंबडे आता ते म्हणा कोंबडे फार छोटे छोटे पिल्ले ते.
लहान लहान येतं, ते नाही कापता येत अहो.
नाही जाऊ दे, ठेचा करायला लावतो तिला मग थोड्या वेळ.
काय
ठेसा खा खा ठेसा.
ठेचा करायला लावतो मग. हा ठेचा करू आहे की नाही?
ठेसा?
हा.
मग आता काय करता आता?
बरं चला आता काय पुरीच्या घरी काय मग आता काही ठेसा खाला ना तरी सांगता येईल आपल्याला लोकांना का आम्ही.
नसल्या नसल्या काय करता मग आता? हा मग एवढं मग एवढं लांब तुम्हाला कुठेतरी शेंगोळे करायला लागली गेल्या मग. चला ना.
बर बर जावाई काय करा, कुळदे शेवळे मला आवडत आहे, तुम्ही शेवळे करा.
बरं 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 करायला लागली.
आणि घरी गेला मुळ्यात उठन मग त्याचं काय?
बरं बरं ए नाही हो ये मग.
अरे हा ते आहे ना.
जावा बापू, तुम्हाला माहिती ना तुमच्या मामाचं उठत आहे मुळ्यात.
हा हा मग तेच ना मग.
हा, मग शेंगुळे नकाच, वाटलं तर थोडस पिठलं हलवा.
हा मग काय आता काय आणा.
हा बाई
बरं बरं.
पिठलं हालू का?
पिठलं पिठलं
हा.
पिठलं कर आणि बाजरीच्या भाकरी कर दोन
घाल बरं बरं.
हा अगं
चार.
चालेल. त्रास होता असं मग झिंगे झिंगे बिंगे आणू झिंगे बोंबील
झिंगे बोंबील येत.
आहे का ठीक आहे
चालते का?
हा.
मम्मी, मग कर ते कर.
मग आहे ना आहे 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 आहे.
हा
अहो झिंग्यानं तुमचा दम्मा उसळला होता,
तेव्हा
ए
तुम्हाला किती प्रॉब्लेम आहे हो?
खायला खाते ते झिंगे.
काय करत जाऊ तुम्हाला आल्यावर?
अरे आता काय करावं?
ऐ बरं बरं चला
जावे बापू, झिंग्या करा, आम्हाला आवडत फक्त
मग माझ्या बापाला
काय झिंगे काय
त्यांना नको देऊ, त्यांचा दम्मा उसळतो.
हा.
आम्ही दोघी
पाहू मला मग
मग बघा
खाऊ.
मामा
हे का उपाशी राहतील का?
अरे या दाब्या पाय नाही या मुळाच्या पाय, अरे तुम्ही मला बारा उपाशी बाहेर राहिल्या.
चालत नाही.
जाऊ दे.
माझे बाप चालत चालत आले.
मग एवढं लांब
काय नाही होत त्यांना, अजून चार चार बायका करीन ते.
पाहू काय मामा पाहू
हा.
खायला आता अवघड केलं बघ.
मग.
या आजार बरोबर ना तो आईला ते ना मला उपाशी मारू राहिल्या, बाहेर वाळून गेलो पाय.
हा मग बर
तुम्हाला लय होत होता दोन दोन बायका काच्या घ्या.
आता काय कर.
मग कर मामा त्याला आपण प्लेट वर दाखवून आणतो.
बरोबर चाल.
चल मामा.
हा चला
काही लय नको करू बर का, राडा पांगू नको.
चला उठा
हा.
आमच्या पुरते झिंगे कर दोघे पुरते
उठा राव. हा चला.
हा.
आणि त्यांचं पिठलं खातील.
पिठलंच कर.
उठा मामा.
चला गे चला ना.
मामाला उठवलं बा.
अहो जावई एवढ्या रोडवर लोटीत आणले काय सांगा, मी पायी पायी आणि सायकल बसून पोल्ट्री काय केलं मग काय कोंबड्या आहेत मध्ये, मग अंडे असतील मग अंडे आणून
हा हा बरं तुम्ही बरं बरं. हा बरं चला तेवढं कोंबडे आहे ना मध्ये.
अहो पिल्ले येत छोटे छोटे.
आपण
पिल्ला या थांबा पाहू आता.
पिल्ले
मोठे झाले मोठे झाले तर घेऊन जा.
अहो पिल्ले येत.
चला.
काय पस्तावा झाला भाऊ.
चला चला.
तुम्हाला येऊन जाऊन अंडे खायचं मटण खायचं पडत.
हा
खाय पाय तर कुठं जाईना बाबा.
अरे तुला तर माहिती ना शांती, अग मला किती आवडते अंडे.
आवडत त्या त्यांना जाऊ द्या.
जे मटणा पाय ना अंड्या पाय फार कुठं जाशाल तुम्ही.
हा.
तुमच्या मामे ना जावाई लय अवघड आहे, पण आता मी म्हणून नांदावले या.
हा हा हम्म. नाही, जाऊ द्या.
ठीक आहे काय पोल्ट्री लयच लांब आहे.
हा, हे काय प्लस
लय लांब आहे हो जावाई तुमचं.
मग ते काय
हा.
हा,
भरपूर लांब आहे ना.
काय
लय लांब आहे
हा, लांब
काय?
पोल्ट्री फार्म.
पोल्ट्री फॉर्म भरपूर मोठं असतं माझे ते.
हा हा.
लांब म्हणजे काय ते नाही लांब हे असं.
बाई, काय काय वाटत ग.
हा ना, लय लाल आहे हो मध्ये.
मला असं वाटतं ते.
हा ना, मामा पा किती लाल झाले.
म्हणजे आता ते एक एक लाख रुपये भेटत ना महिन्याला
महिन्याला का?
महिन्याला 1 लाख?
महिन्याला.
अरे यायला काय काय घालते तुम्ही खायला?
बापरे, चांगलं आहे मग हा?
मग आता हे काय खादी आणून टाकेल ते आता.
तुम्ही
अहो, त्यांचेच खाते राहते
हा,
दोघंच करताय ना?
ते.
आम्ही दोघंच, आम्ही दोघंच. आता आता 25 म्हणजे 25-30 गोण्या आणल्या आता खाते.
ए चांगले पाय पुरीचे आपले. अरे
आमच्या माणसाला असं ना सांग, फक्त खायचं सांगा.
मग नाही नाही,
हा.
कुठं
हा, ते बरोबर आहे.
पाय पुरी तुम्ही म्हणा ना,
काय आहे, कुठं काय आहे.
हा.
पुरीचं वाटोळ झालं आपल्या. मला नाव ठेवतात तुम्ही तुझी.
हे काय आता मका बी हे काय मका बिका
हा.
तिकडं मक्का पण आहे.
मका तुमची आहे काही बाया शेतीवाडी मस्त आहे हो.
व्यवस्थित आहे आता, काय काय नाही.
माल पाणी कसं राहत तुला माहिती ना? मी पुरीचं कल्याणच केलं.
हा हा.
हा.
तुम्ही कल्याणच केलं पण पोरीच आहे ना, म्हणून आनंद
मग
चला आता घरी चला,
झाला.
चला चला.
झाला असेल स्वयंपाक, चला बरं.
हा.
लय भारी काम केलं पाहुण्यानं, पाय बरं. असा जावाय लागतो, नाही तर हाय लोकाही जावाई.
अहो, जावाई चांगला आहे म्हणून आपल्याला इतकं आनंदात आहे, माहितीये का मग.
हा. मग बुट सुद्धा काढतो की जावाई, पाय बरं.
अहो पाहुणा पाहुणा मोठ्या कामाला आहे.
नाही नाही, हा ना बाय.
हं?
पाहिलं का?
हा, आलं बाई पाहून.
हा पाय पाय.
बाई, लय मोठं आहे तो हा.
हा खरंच लय लय लांब पाहुण्या ना.
शेतीवाडी शेतीवाडी पोल्ट्री.
मग.
लय लांब. मी लग्न टायमाला पास नव्हतं, पण म्हटलं नशीब म्हणून आपण पोर देऊन टाकलं ती. पण मग लग्न झालं चांगलं लांबवलं.
हा.
मग.
पोल्ट्री फार्म ते.
ही तुमचे पोरं दळायला गावाला जावं लागायचं लांब म्हणे येऊन एक अर्धा किलोमीटर.
हा.
मग मग या ना मग
चक्की घेते का लगेच?
गिरणी आणली, गिरणी आणली.
गिरणी घातली गाडी. आपला बाईक बाहेर काय जायचं नाही लोकांच्या घरी, आपलं आपलं घरात ते बरं असं.
गिरणी घेते. नाही नाही, बरोबर. घरात घरातच करायचं.
मग घरातच घातलं.
माझ्या
बरं मग.
25,000 रुपये घेतले, 25,000 घेतली म्हणजे
बापाने चांगलं केलं बाई.
हा ना, चांगलं.
हा.
25,000 घेतली.
माझ्या बापाने. चला जेवायला.
चला.
झालंय का?
हा, स्वयंपाक झाला ना, चला.
स्वयंपाक झाला.
चाल चाल. पाय माही पोर किती हुशार आहे आणि तुम्हाला आवरायची नाही माही पोर आता.
हा.
खाऊ पाच आजचा आपण.
अहो, पोर कोणाची?
आता या म्हणजे इकडे यायची बाबा.
लय मोठं
बाई, ती काढा ना तोंडाचं. ते केलं.
अहो पाहुणे, ते औषधाच्या बाटल्या तर बाहेर ठेवायच्या ना तुम्ही.
I I I देवा.
लय भारी भाजी केली ग.
हा.
चांगलं झालं ना? छान
बाई,
मस्त एकदम.
झालं.
लग्नाच्या आधी तिला काही येत होतं का?
लय बाई. काही येत नव्हतं बाई,
हा?
जाऊ दे शांती.
पाहुण्यांनी चालू शिकले.
हा?
लय जोर. अरे घरी एवढं जेवत होतो का?
अहो मी तुम्ही दोनच, अहो, मी चार खाले.
अरे दोन बाजरीच्या भाकर खाली ब्या. हा. ते तू हायच्या जागेवरती
हा, हा.
घरी जेवत नाही.
खाऊ वादळाची वाढती.
मग घरी घरी भाजीच लय भारी केली.
तिला घरी गोड नाही लागत.
थांबले पुरी कर.
हा, राहू का
हा,
हा.
2-4 दिवस?
घरी काम कोण करीन?
ए, राहू दे 2-3 दिवस.
ए तुला लाज वाटते काही?
हो.
जवाई दारात राहती.
मग त्याला काय करायचं?
आता राहू द्या ना, राहू द्या ना.
घरी नाही ना नाही नाही.
जवळ म्हणजे आपल्या पोरासारखा राहतो.
तू चाल, नको ते करू.
सांगतो का?
मग दादा, तुम्ही सगळेजण राहा
हा.
हा.
2-3 दिवस, सगळेजण.
अरे बाई काय आला?
बस राहू द्या ना शांतीला, राहू द्या एक दोन दिवस.
राहू द्या मला.
मग गाड्या कोण बसेल पुढे?
राहू द्या ना तिला, मी येते.
अरे काय ती
हो.
घरी काम किती आहे?
टोपी नीट करा.
हो.
बस चाल बाई शांती.
अहो दादा, तू हे वाढू नका.
नाही नाही, तू गपचूप बस बाई.
शांती चालू
अहो, फॉर्च्युनर घ्या तुमची.
हा.
काय बिगर जीव नाही लागत त्यांचा.
बाई बाप्पा, तुमची फॉर्च्युनर लय
नाही नाही, मला राहतच आहे रोज.
शांत चाल नको यायला.
भारी हो.
मला आहे ना तू नसती ना तर घरात करमत नाही बाई.
आहे ना बा कोणी.
नाही नाही.
तुमची फॉर्च्युनर लय भारी आहे बरं.
हा, दे दे.
हा.
आता बाकीची खाऊन पा.
तिला लय आवडत आहे बकुळीला तिला.
बाई लय चवदार आहे.
एखादी कोंबडी टाकून दे ना इथे.
ए खोबडी.
अहो ती लहान आहे अगं अजून.
तो बापाला आवडत.
अगं ते बारीक आहे.
हा.
माझ्या बापाला खाऊ घालेल ना मोठं झालं.
लय या.
आवरा गाडा काढा गाडी आपली.
या शांतीला कुठे द्यावा का नाही आज चव आली ती चव.
तुमची गाडी.
काय चव घातली?
मला कोंबडी कोंबडी द्या कधी.
मग आता लेक आहे आपली मागितलं काय ना.
चला नीट ती पिशी घे.
भैया अगं काला वज देती.
आता न्या.
अरे राव जरा खा ना, बुजून खा ना, नाही तर उकडून खा मीठ पाण्यात.
आमची एक ते गाडी अशी त्या बाबाला काय
तुम्हाला लय देती पोर तर परत तुम्हाला घेवत नाही ना हो.
तुम्हाला काय ती फॉर्च्युनर वाटते का काय?
हा.
अशी अपघात त्या माणसाची.
चला आता पुढे गेल्या बसून घेत तुम्हाला. आता येईल नका बस पाहुणे देते.
हा.
अहो बसा ना.
नाही नका येऊ का बाई?
हा या.
चल. अगं तर काय केला पैसे दिले का पुरीला?
हा.
हा, दिले दिले.
दिले ना 500 रुपये दिले.
दिले ना?
हा दिले दिले. कोंबड्या मोठं झालं बोलवतो तुम्हाला.
हा हा.
हा.
हा हा.
नाही आता नको बोल बाई.
अहो.
मा मागले काम राहते नको मागलं.
चला.
येते बायका बस तुम्ही दांड्यावर. माझं साधन नाही आणायला परत.